नमस्कार, आज आपण आहोत अ, नीट परीक्षेमध्ये आठशे नव्याण्णव वा रँक घेऊन धाराशिव जिल्ह्यामध्ये एक आपल्या स्वतःचं नाव करणारी श्वेता शरद बनसोडे या विद्यार्थिनीसोबत. तर आपण सुरुवातीला तिचा परिचय जाणून घेऊया की तिचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं, तिचा जन्म कुठे झाला आणि त्यानंतर दहावीपर्यंतच्या शिक्षणाच्या संदर्भात तिचं काय मत आहे.
नमस्कार, अ, माझं नाव श्वेता शरद बनसोडे. अ, माझा जन्म धाराशिवमध्ये झाला. माझं प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली ते चौथी अ, बुद्धमातामध्ये झालं आणि पाचवी ते दहावी छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये झालं. अकरावी बारावीला मी आकाश इन्स्टिट्यूटमध्ये होते. अ, अशा प्रकारे.
हा, बरं, दहावीपर्यंत तुला नीट परीक्षेबद्दल माहिती होती?
हो, अ, मला माझ्या भावामुळे नीट परीक्षेबद्दल पहिल्याच माहिती झाली होती. माझा भाऊ पण एम बी बी एस करतो.
आणि तुझं ध्येय केव्हापासून ठरलं की मला नीट द्यायचे, मला एमबीबीएस ला जायचंय?
अ, माझं ध्येय आठवीपासूनच अ, झालं होतं की मला एम बी बी एस करायचं आहे.
दहावीमध्ये तुला किती मार्क्स होते?
अ, दहावीमध्ये मला बोर्ड्समध्ये नव्याण्णव पॉईंट साठ होते.
कुठल्या शाळेमध्ये दहावी झाली?
अ, छत्रपती शिवाजी हायस्कूल.
आणि स्टेट बोर्ड?
हां, स्टेट बोर्ड.
स्टेट बोर्ड मधून ही विद्यार्थिनी दहावी उत्तीर्ण झाली. खरं तर खूप अभिनंदन आहे स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांनी एवढं घवघवीत यश संपादित करणं. त्यानंतर तुझा पहिला प्रयत्न होता का दुसरा हा?
हा पहिला.
पहिल्या प्रयत्नामध्ये तुला किती मार्क्स मिळाले नीट परीक्षेत?
अ, सहाशे आठ.
सहाशे आठ गुण आणि नीट क्वालिफाय झाली तू आठशे नव्याण्णव रँक. आता तुझं पुढचं स्वप्न काय आहे, पुढचं टार्गेट काय आहे?
अ, आता AIIMSमध्ये एम बी बी एस करायचं.
AIIMS मध्ये. तर ह्यासाठी तू किती तास अभ्यास करत होती दररोज? अकरावी मध्ये किंवा बारावी सायन्स मध्ये तू किती तास अभ्यास केला?
अ, ट्युशनची नऊ ते साडेपाच अशी ट्युशन होती, ते सोडून मी पाच तास करायचे.
दररोज डेली पाच तास बैठक होती तुझी.
हां.
संध्याकाळी किती वाजता झोपत होती तू?
अ, बारा वाजता.
संध्याकाळी दररोज बारा वाजता. आणि सकाळी किती वाजता उठायचं?
पाच.
पाच वाजता. याच्यासाठी आई वडिलांचा काही सपोर्ट?
हो, खूप सपोर्ट होता. एक तर खूप मोटिवेट करत राहत होते ते, म्हणजे कायम.
कायम तुझ्यासाठी प्रेरणा देत राहिले, हार्डवर्क केलं त्यांनी. वडील अभ्यास घेत होते का नाही?
अ, वडिलांनी दहावीपर्यंत अभ्यास घेतला. हां.
सीबीएसई बोर्ड आणि स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत तुझं मत काय?
अ, तसं अ, अकरावी बारावी म्हणजे दहावीपर्यंत तुम्ही कुठल्याही बोर्डमध्ये असो अ, म्हणजे चालतं, लाईक दोघांचा अभ्यासक्रम काइंड ऑफ सेम असतो. अ, अकरावी बारावीला त्या मतलब अ, आपण नीटसाठी काय करतो त्याच्यावर डिपेंड करतो, म्हणजे किती मेहनत करतो वगैरे. आपण दहावीपर्यंत कुठल्या बोर्डला राहतो त्याचा फरक नाही पडत तसा.
हार्डवर्क केलं तर स्टेट बोर्डचा असो अथवा सीबीएसईचा असो, तो बारावीमध्ये सक्सेस होऊ शकतो, हे शंभर टक्के सत्य आहे.
हां, सी बी एस ई असो. सक्सेस होतो. हां.
अं, साधारणतः तुला किती अपेक्षा किती मार्क्सची होती की मला नीट परीक्षेमध्ये एवढे मार्क्स पडतील? अपेक्षापेक्षा जास्त पडले का तेवढेच पडले?
रँक अपेक्षा एवढी झाली, पण आता ट्वेंटी फायचा हा पेपर हार्ड असल्यामुळे मार्क्स कमी होतात मला.
हा.
बर, भविष्यातील तू विद्यार्थ्यांना, जे ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात त्यांना दहावीपर्यंत खेड्यातलं नॉलेज असतं, त्यांना नीट परीक्षा किंवा जेई ॲडव्हान्स याच्या संदर्भात बरीच माहिती नसते, तर त्या विद्यार्थ्यांनी कसं करावं, काय करावं, सुरुवातीपासून अभ्यास काय करावा, दहावीपर्यंत काय केल्यानंतर अकरावी बारावीमध्ये गेल्यानंतर काय करावं असं तुला वाटतंय?
हं. अ, आपण अकरावी बारावीचा बेस नववी दहावीमध्येच सेट करावा लागतो लागतो कारण की नववी दहावी थोडंसं मेहनत करून थोडा बेसिक स्ट्रॉंग केलं पाहिजे. अकरावी बारावीला नंतर जास्त हार्डवर्क केलं पाहिजे. लाईक.
हार्डवर्क शिवाय आपल्याला याच्यात यश नाही. यावर्षी जरा टफ मेरिट होतं आणि पेपर पण टफ होते, तर फिजिक्स आणि केमिस्ट्री या दोन विषयाबाबत काय तुझं मत आहे?
फिजिक्स केमिस्ट्रीसाठी दोघांचे पहिलं बेसिक्स क्लिअर करावे लागतील आणि बेसिक्सपासून ते हार्ड टॉपिकपर्यंत आपल्याला क्वेश्चन प्रॅक्टिसिंग खूप करावे लागते. लाईक.
आणि बायोलॉजी जे विषय आहे त्या बायोलॉजीमध्ये तुला किती मार्क्स आहेत?
तीनशे साठ पैकी तीनशे चाळीस.
तीनशे साठ पैकी तीनशे चाळीस, म्हणजे तुझे वीस मार्क कटले. तर त्याचं काय आहे गमक, काय आहे त्यात, तेवढे मार्क्स संपादित करण्याचं गमक काय? What is the secret?
N C R हां, एन सी आर टी खूप निवांत आणि नीटपणे वाचली पाहिजे प्रत्येक लाईन, आणि फक्त वाचून नाही, ते खूप छान समजून घ्यावी लागते. बस रट्टा नाही मारायचा, तर ते खूप समजून घ्यावी लागते आणि मग होतं.
तुझं एक सिलेक्शन झालं होतं दहावीमध्ये, ते फार महत्वाचं आहे.
हं.
ते ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना अजूनही माहित नाही की दहावीमधून तू डिरेक्टली पुण्यामध्ये गेली, ते कसं गेली?
हं. अ, दहावीमधून मी आ, आकाश इन्स्टिट्यूटमध्ये गेले, त्यामुळे त्याच्यासाठी पहिले अँथे एक्झाम द्यावी लागते. सप्टेंबरपर्यंत अँथे असते, त्याच्यात स्कॉलरशिप वगैरे बी भेटते आणि रँक वगैरे पण असतो त्याचा. स्कॉलरशिप भेटल्यानंतर ते आपण इन्स्टिट्यूटमध्ये जातो.
आणि तू देशामधल्या विद्यार्थ्यामध्ये, देशात फ्री स्टुडंटचे सिलेक्शन असतात त्या ट्युशनसाठी, ते किती विद्यार्थी सिलेक्ट होतात आणि त्यात तुझा कितवा नंबर होता?
अँथेमध्ये पहिल्या हजारसाठी शंभर टक्के डिस्काउंट असतो, म्हणजे अ, शंभर टक्के स्कॉलरशिप असं एकदम फ्री भेटलं जातं. त्याच्यात माझी अ, दोनशे अडीचशे अशी रँक होती.
अरे वा, म्हणजे तू ग्रामीण भागामध्ये मग ती परीक्षा देण्यासाठी तुला काय अभ्यास करावा लागला?
अ, त्या परीक्षेसाठी काय नाईन टेनची मी स्टेट बोर्ड आणि आपलं सी बी एस सीसाठीचे सगळे पुस्तक हाताळले होते आणि बेसिक स्ट्रॉंग केलं होतं बस.
बस, ठीक आहे. खूप विषयाचा अभ्यास केला तू. अवांतर बी वाचनाची तुला आवड आहे. अवांतर बरंच मी सरांकडून सुद्धा ऐकलंय. शरद बनसोडे सर एक प्राथमिक शिक्षक आहे तुझे वडील, ते विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करतात, शिक्षक जे मित्र कंपनीमध्ये सक्रिय राहतात, सर्वांसोबत हितगुज करतात, त्यांच्याकडून तुला काय मिळालं?
हं. त्यांच्याकडून सगळ्या त्यांच्याकडूनच भेटलेलं आहे.
पण अवांतर वाचनाची गोडी जी आहे आवड, हा
हां, ते लहानपणापासून शिक्षणाची आवड पप्पांकडूनच भेटली. कायम पप्पा त्याच्यात सक्रिय असायचे म्हणजे, आणि खरं तर प्रेशर नव्हतं, खूप गोडी निर्माण केली त्यांनी शिक्षणाबद्दल.
अभ्यासाविषयी.
हो.
आणि आईबद्दल काय मत आहे तुझं? आईने खूप मॉरल सपोर्ट तुला केला.
हां, मॉरल सपोर्ट खूप जास्त.
आणि तुझा भाऊ जो आहे तो तुझ्या अगोदर सक्सेस झालाय,
हां. हां, माझे इन्स्पिरेशन आहे एकदम.
तुझा ब्रदर.
हां.
म्हणजे भावानं अं, बहिणीनं भावाच्या पावलावर पाऊल टाकलं असं म्हणायला काय हरकत नाही.
हां. हो.
आणि तुझ्या शिरपेचात आज मानाचा तुरा धाराशिवकरांनी आणि तू खरं तर अं, एवढे मार्क्स घेऊन आम्हाला सर्वांना हा आनंद दिलास आणि तू आनंद वाटून घेता आला आणि तुझ्यासोबत गप्पा मारता आल्या, तुझे यश संपादित केलं, त्या यशाबद्दल तुला शुभेच्छा देता आल्या. आणि खरं तर आठशे नव्याण्णव वा रँक या विद्यार्थिनीनं प्राप्त केलाय, ते कौतुकास पात्र आहे. म्हणून आता आपण जिंची जिची मुलाखत ऐकली ती श्वेता शरद बनसोडे ही विद्यार्थिनी होती. तिच्यासोबत आपण बऱ्याच गप्पा मारल्या, तिच्याकडून आपल्या अनेक विद्यार्थ्यांना माहिती होणार आहे आणि ह्या व्हिडिओचा आपल्या सर्वांना लाभ होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. मी मुलाखतकार Vishal सूर्यवंशी सर आताच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.